सांगली लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील उद्या भरणार अर्ज. मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. पत्रकार गीता मुदळकर, Nav Prasaran News, सांगली.
12:30च्या दरम्यान कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन अर्ज भरून घेतोय. दुपारी त्यांना पोचायला 2:30 2:45 होत आहे आणि पुन्हा सगळं सभेचं नियोजन हे व्हायला नको म्हणून मला तसा आदेश आला की तुम्ही अर्ज भरून घ्या, सभा चांगली करू आणि सभेसाठी त्या ठिकाणी आम्ही सगळं त्या ठिकाणी येतोय.
करारी भाषेचा, रांगड्या मातीचा, निधड्या छातीचा वस्ताद हो. झुंजार लोकनेता, ध्यास हा सेवेचा, मायबाप जनतेचा पाठीराखा हो. जनसेवेला एकमेव भाजपा, विश्वास हा मोदींचा. संजय काका हक्काचा, संजय काका हक्काचा, खासदार पुन्हा सांगलीचा. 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 जलधन संवर्धुनी भूमीला चैतन्य दिले, हर घर जल देऊनी जनजीवन समृद्धिले.
पाणीदार झरा अमृताचा दिला,
दुष्काळ संपवणार हो आपला
जलनायक हक्काचा.
संजय काका हक्काचा,
पाणीदार खासदार हक्काचा, खासदार पुन्हा सांगलीचा.
संजय काका हक्काचा,
खासदार पुन्हा सांगलीचा.
सुख दुःखात सदैव काका, माय बहिणीचा पाठी राखा.
दीन दुबळ्यांची सदैव छाया, माणुसकीचा हा धर्म जपाया.
आध्यात्मिक जगणारे, जनतेशी मिळणारे, आदर्श काका युवकांचा हो. सर्वांना त्यांनी आपले केले, काका हळव्या हृदयाचा, सुख कर करण्या जनतेला, निर्धार सच्चा काकांचा, संजय काका हक्काचा, संजय काका हक्काचा, खासदार पुन्हा सांगलीचा, संजय काका हक्काचा, खासदार पुन्हा सांगलीचा, अहो संजय काका हक्काचा, खासदार पुन्हा सांगलीचा.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.